सध्या हिंदी भाषेविरुद्ध प्रादेशिक भाषा असा वाद सुरू आहे. त्यात कर्नाटक, महाराष्ट्र, तमिळनाडू आणि आंध्र प्रदेश यांसारख्या राज्यांमध्ये हिंदी विरुद्ध वातावरण पेटले. त्यातच महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीची केल्यानं मराठी भाषिकांकडून सरकारचा निषेध व्यक्त करत आहे. अशातच मुंबई आणि मराठी भाषा यासाठी काम करणाऱ्या एका महान व्यक्तिमत्वाला विसरून चालता येत नाही, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मराठी भाषिकांची मुंबई महाराष्ट्राची झाली ती बाबासाहेबांमुळेच. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात प्रबुद्ध भारत. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपण अभिमानाने ही घोषणा देतो, पण या घोषणेमागचं सत्य, संघर्ष आणि त्यामागची कहाणी फार थोड्या लोकांना माहित आहे. आणि त्या लढ्याच्या अग्रस्थानी होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हो, ही केवळ भावनिक भूमिका नाही तर ऐतिहासिक सत्य आहे की मुंबई महाराष्ट्रात सामील व्हावी यासाठी सर्वात ठाम आणि दूरदृष्टी असलेला आवाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता. मुंबईच्या अस्मितेचा प्रश्न नेमका काय होता? स्वातंत्र्यानंतर देशाची पुनर्रचना सुरू झाली. भाषावर प्रांतरचना व्हावी अशी जनतेची मागणी होती आणि त्या प्रक्रियेत एक अत्यंत संवेदनशील प्रश्न उद्भवला, मुंबई कोणाच्या राज्यात जावी? तेव्हा मुंबई ही बॉम्बे प्रेसिडेंटचा भाग होती आणि भारत सरकारने तिला वेगळं स्वायत्त शहर किंवा युनियन टेरिटरी ठेवण्याचा विचार मांडला. म्हणजे ना महाराष्ट्रात ना गुजरातमध्ये. ही योजना मराठी जनतेच्या भावनेला ठेच देणारी होती. पण यावेळी जो धाडसी विद्वान आणि सर्वांना धक्का देणारा निर्णय घेतला तो बाबासाहेब आंबेडकरांनी. बाबासाहेब आंबेडकरांचा स्पष्ट विचार काय होता? बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पंचावन्न साली राज्य पुनर्रचना आयोगापुढे एक विस्तृत निवेदन सादर केले. त्या निवेदनात त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं होतं, मुंबई ही मराठी माणसांची, बहुजनांची, कामगारांची आहे. ती महाराष्ट्रातच राहिली पाहिजे. तिला वेगळा दर्जा देणं म्हणजे सामाजिक अन्याय आहे. त्यांनी सांगितलं, ही मुंबई केवळ भौगोलिक नव्हे तर सांस्कृतिक, भाषिक आणि सामाजिक दृष्टिकोनातही महाराष्ट्राचाच एक भाग आहे. आर्थिक राजकारण आणि त्यावर बाबासाहेबांची नेमकी काय भूमिका होती? सरकार म्हणत होतं की मुंबई ही व्यापाराची राजधानी आहे, अनेक गुजराती व्यापाऱ्यांचं तिथं वर्चस्व आहे, म्हणून तिला स्वतंत्र ठेवा. पण बाबासाहेबांनी विचारलं, जर हेच निकष लावायचे असतील तर मग दिल्लीलाही स्वतंत्र करा, कोलकात्यालाही वेगळं करा. त्यांनी दाखवून दिलं की सांस्कृतिक अस्मिता, बहुसंख्य लोकसंख्या आणि ऐतिहासिक संदर्भ हेच खरे निकष असतात. बाबासाहेबांनी मराठी कामगारांसाठी आवाज उठवला. मुंबई त्या काळात औद्योगिक शहर होतं. मिल, डॉक, रेल्वे, टेलिफोन कंपन्यांमध्ये लाखो मराठी कामगार होते. त्यांची झोपडपट्टी, त्यांचा श्रम, त्यांची भाषा हे सारं मुंबईच्या आध्यात्मिक महाराष्ट्राचं प्रतिबिंब होतं. बाबासाहेबांनी या कामगारांच्या बाजूने आवाज उठवला. त्यांनी मुंबईतील श्रमिक वर्गाला सामाजिक न्याय देणं आणि त्यांच्या अस्मितेला जपणं हे महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी आवश्यक मानलं. समाजवादी महाराष्ट्राची संकल्पना काय होती? बाबासाहेबांचं स्वप्न होतं एक प्रगत, समतावादी, समाजवादी महाराष्ट्र.
ते म्हणाले होते, जर मुंबई महाराष्ट्रात आली नाही तर महाराष्ट्र हा एक दुर्बळ, कृषीप्रधान, बेरोजगारीने ग्रासलेला भाग होईल. मुंबई ही महाराष्ट्राच्या विकासाची इंजिन आहे. त्यांनी मुंबईवर केवळ हक्क सांगितला नाही, तर तिच्या माध्यमातून समतेच्या समाजरचनेचं स्वप्न उभं केलं. संविधान निर्मितीचा दृष्टिकोन काय होता? बाबासाहेब हे केवळ समाज सुधारक नव्हते, ते संविधानाचे शिल्पकार होते. त्यामुळे त्यांच्या या मताला राष्ट्रीय स्तरावर वजन होतं. त्यांनी जेव्हा राज्य पुनर्रचना आयोगाला आपली भूमिका स्पष्टपणे मांडली, तेव्हा ती केवळ महाराष्ट्रापुरती नव्हती, तर भारताच्या संघराज्य रचनेचा मार्गदर्शक विचार होता. मुंबईसाठीचा लढा आणि शहीदांचे बलिदान. बाबासाहेबांचे विचार महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात घर करून गेले. त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन संपूर्ण महाराष्ट्रात मुंबईसाठी मोर्चे, आंदोलन, सत्याग्रह सुरू झाले. एकोणीसशे साठ साली झालेल्या आंदोलनात एकशे सहा मराठी कार्यकर्ते शहीद झाले. त्यांच्या बलिदानाने आजची मुंबई महाराष्ट्रात आहे. आज आपण अभिमानाने म्हणतो, मुंबई आमची आहे, पण तिच्या पायाशी बाबासाहेबांचे विचार आणि शहीदांचे रक्त आहे, हे विसरून चालणार नाही. बाबासाहेबांनी दूरदृष्टीपूर्ण विजय कसा मिळवला? शेवटी एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि मुंबई महाराष्ट्राची राजधानी बनली. हा विजय ज्या विचारांनी शक्य झाला, ते विचार बाबासाहेबांनी दशकभर आधी मांडले होते. त्यांचे नेतृत्व, त्यांचा आग्रह आणि समाजवादी महाराष्ट्राची भूमिका हीच खरी राष्ट्रीय दूरदृष्टी होती. आज पुन्हा कधीमधी असे विचार पुढे येतात की मुंबई महाराष्ट्रातून वेगळी करा, ती राष्ट्रीय राजधानी करा. पण त्या प्रत्येक वेळी आपण आठवूया की बाबासाहेबांनी मुंबईसाठी दिलेली स्पष्ट भूमिका, त्यांचा जनतेच्या हक्कासाठी लढा आणि त्यांचं महाराष्ट्र प्रेम. मुंबईवर जर कोणी खरं प्रेम केलं असेल तर बाबासाहेबांनी वंचित, गरीब, कष्टकरी, बहुजनांच्या दृष्टिकोनातून. आज आपण मुंबईत राहतो, काम करतो, शिकतो, स्वप्न पाहतो, पण आपली ही ओळख, ही अस्मिता, हा अधिकार बनवून देणारा तो एकच महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणूनच मुंबई महाराष्ट्राची झाली ती बाबासाहेबांमुळे. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.